गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
ganpati bappa morya, Mangalmurti.
Ganpati bappa morya, Mangalmurti Morya. Rupali आहे माझ्यासोबत आणि तिच्या बाप्पाचं आगमन आता होतंय. रुपाली, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि सगळ्यात आधी बाप्पा ज्याची आपण खरंच वर्षानुवर्ष वाट बघतो आणि तुझा यावर्षीचा खास आहे कारण नवीन घरातला बाप्पा आहे. काय सांगशील आता फायनली ज्याची वाट बघतेस, ज्याला घरात न्यायचंय तो आत्ता आहे, त्याला घ्यायला?
हो. म्हणजे नवीन घरातला हा पहिला बाप्पा नाहीये हे तुला माहिती आहे. दुसऱ्यांदा बाप्पा घरात येतोय आणि घराला 1 वर्ष झालं यार. बापरे! म्हणजे किती पटकन दिवस गेले. बाप्पा जेव्हा त्यावेळेला आला तेव्हा त्याचं असं म्हणणं होतं की मी एकटा बसणार, मी 5 दिवस बसणार, मग तुम्ही या सगळे. सो त्याने ते सगळं घडवून आणलं, कारण ऑगस्ट महिन्यात खूप सुट्ट्या होत्या आणि आमचं असं झालं होतं की एवढ्या सुट्ट्या आहेत तर मग रजिस्ट्रेशन होईल की नाही, बँकेचं सगळं काम होईल की नाही वेळेत. पण त्याने ते घडवून आणलं आणि जो बिल्डर आहे तो असं म्हणाला की रजिस्ट्रेशन होत राहील, तुम्हाला जर बाप्पा आणायचं तर देऊन टाका चावी. त्यामुळे मला असं वाटलं की असं कोण म्हणतं की देऊन टाका चावी, करून घेऊ दे त्यांना. आणि तो आला गं, सगळं सॉर्ट झालं, म्हणजे रजिस्ट्रेशन पण पटकन झालं, सर्टिफिकेट सगळ्या आल्या आणि त्या वर्षी तो बसला. बरं मी कुणाला सांगितलं नाही, पण मी म्हटलं नाही बसू दे त्याला, ते सगळं होऊ दे. त्याच्यानंतर त्यांनी ते सगळं घरही निर्विघ्नपणे त्याने स्वतः स्वतः करून घेतलं. आणि आता ह्या वर्षी तर म्हणजे सगळ्यांच्या देखत तो येतोय, त्यामुळे मजा वाटतीये.
आणि माझ्या मते तुझा बाप्पाची एक स्पेशालिस्ट मी इतकी वर्षानुवर्ष पाहते, म्हणजे मोठ्या कानांचा बाप्पा असतो नेहमीप्रमाणे, कित्येक वर्ष मी पाहते. सो या वर्षीची खासियत या बाप्पाच्या मूर्तीची काय सांगशील?
हे बघ, मला बडबडायची खूप सवय, तुला माहिती आहे मी किती, म्हणजे मला स्कूलमध्ये रिमार्क मिळायचा मी खूप टॉकेटिव्ह आहे. सो बाप्पाशी खूप गप्पा मारायच्या असतात. तर असंच खूप मोठे कान असू दे त्याचे, त्याला थकायला नाही पाहिजे तो 5 दिवस. त्यामुळे घर झालं. सो ते व्यक्त व्हायचं अजून राहून गेलंय, म्हणजे आपण बोललो सगळं झालं, पण मला असं वाटतं की त्याच्याशी बोलणं एक वेगळं राहून गेलंय. कारण मी खूप त्याच्याशी बोलते प्रवासात वगैरे, कारण गाडीत बाप्पा असल्यामुळे त्याच्याशी भांडणं हे ते सगळं सगळं. सो मला असं वाटतं की आता ह्या दिवसात त्याच्याशी खूप गप्पा होतील. मोठ्या कानाचं किंवा बाप्पाचं पोट असं असावं, गंडस्थळ वगैरे हे सगळं ना आईचं सगळं असतं की नाही नाही गंडस्थळ हवं, नाही नाही मग पोट छान हवं असं म्हणजे खाऊन पिऊन असं मस्त प्रसन्न असलं वगैरे. सो हे सगळं तिचं एक कन्सेप्ट आहे आणि त्याच्यामुळे हा बाप्पा असा असतो.
खूप छान वर्क आहे. सोहळा आणि हे जे काही उपरणं वगैरे आहे ते छान नेसवलेलं आहे, म्हणजे मूर्तीवर आणखीन नेसवलेलं आहे. काय अपेक्षा होती, काय डिमांड्स केलेले की यावेळेला कशा स्वरूपातला बाप्पा हवा?
डिमांड असं काही नव्हतं, पण फक्त मला असं झालं होतं की फेटा मला असा हवा होता की जो मी 5 दिवस चेंज करू शकेन. कारण एका वर्षाला विरारला तसं केलं होतं, त्याचं सोहळं तसंच ठेवलं होतं. उपरणं आणि फेटा 5 दिवस 5 वेगवेगळे फेटे होते. गौरीने विनोदही घातला होता, तसा केला होता गौरी कुलकर्णीने, की तू जशी रोज आंघोळ करते, त्याचे फेटे चेंज करते, कपडे चेंज करते, त्याला आंघोळ नको घालूस, एवढं कर, असा गौरी कुलकर्णीने लेम विनोद केला होता. पण ती म्हणाली की ती तसं बांधू शकणार नाही, त्याला ती अटॅच करेल. त्यामुळे म्हटलं मग ठीक आहे, चल यावर्षी बाप्पा एका लुकमध्ये असेल. सो बाकी असं काही डिमांड केलेलं नव्हतं. हे जे काही बारीक काम दिसतंय तुला ते तिची आयडिया होती. त्यामुळे ती म्हणाली की आपण असं करूया. बरं, हे कलर कॉम्बिनेशन्स वगैरे तिने लावून दाखवले. त्यामुळे आम्ही असं म्हटलं की पेस्टल कलर्स राहू दे, मग फेट्याचा कलर थोडा ब्राईट ठेवूया, कारण मूर्ती कम्प्लिटली व्हाईट टोनमध्ये. सो बाकी तो कसाही ठेवला नाही केला असतं हे सगळं तरी तो सुंदर दिसला असता. म्हणजे कायच.
आतापर्यंतची जेवढी मागणी आहे ती तुझी बाप्पाने पूर्ण केलेलीच आहे. तो नेहमी तुझं ऐकतो जसं आपण म्हणतोच. <laughs> या वर्षी बाप्पाकडे आता काय मागायचं बाकी? म्हणजे तो भरभरून दिल्यानंतर अजूनही काही मागणं उरलंय का बाप्पाकडे मागण्यासाठी?
नाही, नाही, अजून काही असं कंटेंट अजून किंवा हां झालं सगळं मिळालं असं नाहीये. बकेट लिस्टमधल्या एक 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 गोष्टी आहेत. ऑफकोर्स संकेत एक खूप मोठा भाग आमच्या आयुष्यातला, माझ्या आईबाबांच्या, त्यामुळे त्याच्या सगळ्या गोष्टी येत्या वर्षभरात ज्या ज्या गोष्टी आम्ही एवढी वर्ष वाट बघतोय त्या व्हाव्यात पूर्ण. आणि पुढच्या वर्षी होपफुली त्या गोष्टी पूर्ण झाल्या तर नवीन एक गोष्ट असेल सेलिब्रेट करण्यासारखी. So let's see.
लवकरात लवकर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत रुपाली, आणि आता बाप्पाचं आगमन जोरदार होऊ दे, कारण ढोल ताशा पण वाट बघतायत. सो जोरात आगमन होऊ दे. पुन्हा एकदा ganpati bappa
Morya. Lokmat फिल्मीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ganpati bappa Mangalmurti.